भरधाव कारनं मोटारसायकलीला धडक दिल्यानं एक अठरा वर्षाचा तरुण मरण पावला. हा अपघात दयानंद कॉलेज परिसरात घडला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास दयानंद कॉलेज चौकात धोंडीबा नारायण कवडे वय त्रेपन्न, राहणार कोटानगर, जुना वेडी घरकुल, सोलापूर यांचा मुलगा किरण कवडे हा एम एच तेरा डी एफ एकवीस बारा या मोटारसायकलीवरून प्रियांका चौकाकडून आपल्या राहत्या घराकडं येत असताना विवेक विजयकुमार गिल्डा वय एकतीस, राहणार स्टेट बँक कॉलनी नंबर एक, भवानीपेठ, सोलापूर यानं त्याच्या ताब्यातील एम एच चौदा एच डब्ल्यू तेहतीस चव्वेचाळीस ही इनोव्हा कार भरधाव नेऊन किरण कवडे हा रोडच्या कडेला डाव्या बाजूनं येत असताना त्याच्याकडं दुर्लक्ष केल्यानं मोटारसायकलीला धडकून किरण कवडे हा जखमी होऊन मरण पावला. याबाबत विवेक विजयकुमार गिल्डा याच्यावर जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बामणे हे करतायत.